Chhatrapati Shivaji Maharaj आणि मराठा समाजाबद्दल अपशब्द काढणारा आरोपी प्रशांत कोरटकर फरार झालाय. धोकादायक किंवा धक्कादायक बाब म्हणजे घराला संरक्षण असतानाही कोरटकरनं पोलिसांच्या हातावरती तुरी दिली आहे. त्यामुळे पोलिसांबद्दलच आता अनेक सवाल निर्माण होत आहेत.
राज्यभरातील शिवप्रेमी आणि मराठा संघटनांनी शिवद्रोह करणाऱ्या बेताल प्रशांत कोरटकरच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतलाय. कोरटकरचा ठिकठिकाणी प्रचंड निषेध केला जातोय. कोरटकरच्या चुकीच्या वक्तव्यानं मोठा संताप निर्माण झालाय. त्यामुळे कोरटकरच्या घराभोवती पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. मात्र घराबाहेर पोलीस बंदोबस्त असताना कोरटकर फरार कसा झाला? पोलीस कोरटकरला रोखू का शकले नाहीत, असा गंभीर सवाल या निमित्तानं उपस्थित झाला.
त्याच्या घराला सुरक्षा व्यवस्था असताना देखील तो तुमच्या हातावर तुरी देऊन पळण्यात यशस्वी ठरलेला आहे. तुमचं अपयश नाही म्हणायचं का?
नाही, तो तीन दिवसापासून नागपूर शहरात नाही आहे आणि त्याचे मोबाईल वगैरे सर्व स्विच ऑफ आहेत आणि त्या दृष्टिकोनातून सायबरची जे पोलीस स्टेशन आहे ते पण त्यावर कारवाई करत आहे.
आरोपी प्रशांत कोरटकर तीन दिवसापासून नागपूर शहरात नसल्याची सबब पोलिसांनी दिली. तसंच त्याचा मोबाईलही स्विच ऑफ असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान आरोपी प्रशांत कोरटकर इंदूर किंवा बालाघाटमध्ये गेल्याचा अंदाज वर्तवला जातोय. कोरटकरनं विमानाचं बुक केलेलं तिकीट नंतर कॅन्सल केल्याचं स्पष्ट झालंय. मात्र या सगळ्या प्रकरणात आरोपी प्रशांत कोरटकर याला तपासासाठी कधीही ताब्यात घेतलं जाऊ शकतं याची पोलिसांना माहिती होती. असं असतानाही पोलिसांनी हलगर्जीपणा का केला असा मुद्दा उपस्थित करत विरोधकांनी हल्लाबोल केलाय.
मी एस पीला म्हटलं की सर्वसामान्य घटनेमध्ये एखाद्या आरोपीनं फोन केला आणि त्याचा नंबर फोन ज्याच्या नावावर त्यांनी वापरात नसला तरी वापरात नसला तरी तो माणूस आरोपी असतो, त्याला आपण एक मिनिटात आणू शकतो. हा आरोपी स्वतःच बोलतोय, स्वतः तो फोन वापरतो, तो कोणाचा कार्यकर्ता आहे हेही तपासलं पाहिजे. परंतु त्याला पोलीस पकडत नाही. कोल्हापूरची पोलीस त्याच्याकडे जातात नागपूरला, काय करतात? दोन दिवस झाले काय त्याला पकडणं अवघड काम आहे का? तो कोण कोरटकर आहे त्याला?
आरोपी प्रशांत कोरटकर त्याच्या घराला पोलिसांचं संरक्षण असताना फरार कसा होऊ शकतो हा प्रश्न पोलिसांच्या कार्यपद्धतीवर संशय निर्माण करणारा ठरतोय आणि याच मुद्द्यावरून पोलिसांवर विरोधकांनी टीकेची झोड उठवली आहे. Bureau report, news eighteen Lokmat.